हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा एक सच्चा आणि कट्टर शिवसैनिक म्हणून बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील आष्टा हरिनारायण येथील संतोष सापते यांनी आपली एक वेगळी ओळख जपलेली आहे. ते कालही शिवसेनेमध्ये होते आणि आजही शिवसेनेमध्ये आहेत. उद्धवजी ठाकरे यांच्या विचारांनी ते सध्या शिवसेनेमध्ये कार्य करत आहेत. आदित्य ठाकरे यांच्याही नेतृत्वाचा मोठा प्रभाव त्यांच्यावर आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेसोबत मोठ्या निष्ठेने ते खंबीरपणे काम करत आहेत आणि या माध्यमातून लोकसेवा करत आहेत. म्हणून अशा या सच्च्या शिवसैनिकाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
परिस्थिती पाहून माणसं बदलतात, मग माणसं गड बदलतात, कोणी पक्ष बदलतं आणि हे आता सर्रास आपल्याला पाहायला मिळते. परंतु काही माणसं सच्चे आहेत, होते, आहेत आणि राहतील. अगदी या लोकांसमोर पैसा हा गौण असतो, तर यांच्या लेखी फक्त निष्ठा ही महत्त्वाची असते. आज आष्टी तालुक्यातील एका अशा सच्च्या शिवसैनिकाला आपण भेटणार आहोत की ज्याने पहिल्यापासून जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र आणि फक्त जय महाराष्ट्र हेच लक्षात ठेवलं. बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक आणि आता उद्धवजी ठाकरे साहेब यांचे कट्टर शिवसैनिक अशी ओळख असलेले आपल्यासमोर आहेत. सर, तुमचा हा परिचय करून द्या.
मी संतोष उर्फ अक्षय सापते, मुक्काम पोस्ट आष्टा हरिनारायण, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
दादा, या ठिकाणी आज तुमची मुलाखत आम्ही आयोजित केली आहे आणि तुमच्याकडे या आष्टी तालुक्यामध्ये ज्या अर्थाने बघतात ते म्हणजे अगदी एक कट्टर शिवसैनिक नाही का. आज काय सांगाल नेमकं की एक शिवसैनिक म्हणून तुमचा नेमका प्रवास किती वर्षाचा आहे, कधीपासून आलात, काय नेमकं कार्य आहे ते आम्हाला ऐकायचं.
मी कॉलेज जीवनामध्ये असताना तेव्हापासून मी समाजकारणामध्ये होतो. हळूहळू मी 1998 ते 99मध्ये मला विद्यार्थी सेनेचे आष्टी तालुका प्रमुख म्हणून 3 वर्षे काम करण्याची मला संधी मिळाली. त्यानंतर बीडच्या त्यावेळेस राजसाहेब ठाकरे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष असताना त्यांनी मला विद्यार्थी सेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदीमध्ये 5 वर्षे काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर मग पुन्हा विद्यार्थी सेनेचे जिल्हा सरचिटणीस म्हणून मी 6 वर्षे काम केलं आणि आज मी शिवसेनेचे उपतालुका प्रमुख म्हणून आज जवळजवळ 4.5 वर्षे होऊन गेले मी आज काम पाहतोय.
shivsena ubatha गटाचे नाही का आपण आष्टी तालुका उपप्रमुख आहात. एक विचारावं असं वाटतं दादा की समीकरणं मागच्या काही काळामध्ये बदलली नाही का? अगदी शिवसेनेचे दोन गट पडले नाही का? तर असं वाटलं नाही का की आपण जिकडं वारं चाललं तिकडं जावं असं?
नाही नाही, हे जे shivsena आहे ते हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे आहे आणि त्यामधून जे उद्धवसाहेब ठाकरे काम करतात त्यांचं काम हे खूप चांगलं आहे आणि त्यामुळं उद्धवसाहेब हेच पक्षाचे आमचे नेते आहेत. तेव्हा आम्हाला उद्धवसाहेब हीच योग्य वाटले म्हणून आम्हाला उद्धवसाहेबांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहोत.
उद्धवजी ठाकरे साहेब यांना आपण प्रचंड मानता आणि साहेबांच्या माध्यमातून आज shivsena ubatha या पक्षामध्ये आपण काम करतात नाही का, एक तालुका उपप्रमुख या नात्याने. तर काय सांगाल नेमकं की येणारी लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल त्यासाठी आपण इकडले सगळे शिवसैनिक कशा प्रकारे तयारी करत आहात?
या ठिकाणी आम्ही माननीय उद्धवसाहेब जे सांगतील तो आदेश आम्ही मानतो. या ठिकाणी जो उमेदवार असेल महाविकास आघाडीचा त्या पक्षाचा आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
मला एक विचारावंसं वाटतं की कधी सुरुवात झाली, मी सांगितलं 1998 पासून नाही का, आज जवळपास 25-26 वर्ष झाले. त्या 26 वर्षामध्ये जे काही पदं आपण भूषवल्याचा उल्लेख केला आहेच, पण अनेक अनुभवसुद्धा आहेत नाही का, कारण अनुभवाशिवाय कुठलंच नसतं. तर काय काय नेमका अनुभव आहे, कुठली कुठली कामं करतात जेणेकरून एक चांगली ओळख निर्माण झाली तुमची?
मी खरोखर तर माझी राजकारणात येण्यासारखी परिस्थिती नव्हती, पण मी ज्यावेळेस गोरगरीब अन्याय होताना पाहिले त्यावेळेस मला असं वाटलं की आपण थोडं समाजसेवेमध्ये उतरलं पाहिजे. पण समाजसेवा करत असताना समाजसेवेला जोड म्हणून एक राजकारणाची असावी म्हणून मी उद्धवसाहेब ठाकरे यांचा shivsena हा पक्ष निवडला आणि मला लहानपणापासूनच एक शिवसेनेची आवड होती म्हणून मी लोकांचे सर्वसामान्याचे कामं कधीही कुणाच्या कधी चहाच्या अपेक्षा न ठेवता मी आजपर्यंत सर्व सामान्य लोकांचे भरपूर कामे केलेले आहेत.
राजकारण तर अगदी जवळून पाहतायत, अनेक निवडणुका पाहिल्या असतील, तुमच्या लक्षात राहील अशी कोणती निवडणूक आहे की ज्या ठिकाणी अगदी ती प्रचार, ते काम केलेलं काम किंवा तो जो कार्यकाळ आहे तो अधिक लक्षात राहिला खरं तर?
मी 2012मध्ये shivsena धनुष्यबाण या चिन्हावरती आष्टा पंचायत समिती गणाला उभा होतो. त्यावेळेस माझ्या या ठिकाणी खूप दबाव आले, कुणी मला आर्थिक आमिष दाखवले, पण मी त्या आमिषाला बळी पडलो नाही. कारण का हे shivsena हा असा पक्ष आहे की तडजोडीचा पक्ष तो नाही आहे. त्यामुळे या ठिकाणी एकनिष्ठेला महत्त्व असताना एकनिष्ठेनेच आपण आतापर्यंत इमानदारीने कामं केली.
दादा, तुमची निष्ठा, तुमचं पक्षप्रेम, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यावर असलेली आपली निष्ठा ही आता सगळ्यांना माहीत झाली नाही का, आणि म्हणूनच तुम्हाला अगदी कट्टर सच्चा शिवसैनिक म्हणून तुमची ओळख आहे आणि लोक तुम्हाला ओळखतात. दादा, जेव्हा सामाजिक किंवा राजकीय जीवनामध्ये आपलं काम करायचं असतं त्यावेळेला निश्चितपणे आपली आर्थिक बाजूसुद्धा अगदी स्ट्रॉंग पाहिजे नाही का. तर कधी कधी असं होतं का की अगदी परिस्थिती नसल्यामुळे अगदी आर्थिक अडचणी येतात अशा?
हो, आर्थिक अडचणी खूप येतात. आज आर्थिक अडचणी असल्यामुळंच मी पुढे जाऊ शकलेलो नाही, कारण का आज लोकांना आर्थिकच पाहिजे.
बऱ्याच वेळेला आर्थिक अडचणी आल्या पण तरीही तुम्ही कधीही भळभळला नाहीत किंवा कधी कुठल्या आमिषाला बळी नाही पडलात. काय कारण ठरलं बरं इतकी निष्ठा? आता बघतो आपण की लोकांना फक्त पैसा पाहिजे नाही का, पैसा जिकडे असेल जिकडे सत्ता असेल तिकडे लोक पळालेले असतात. मग तुमच्या बाबतीत असं कधी घडलं नाही का? म्हणजे कधी करावं वाटलं नाही का असं?
नाही नाही नाही, <clears throat> काय होतं, पैसा हा सर्वस्व नाही. पैसा आज आहे तर उद्या नाही. पण ही जी जनता जी जोडलेली आपल्याबरोबर असते, एक नाव असतं की बुवा हा माणूस एक चांगल्या प्रकारे काम करतोय आणि यांना पैशाची कधीही अपेक्षा नाही आहे. त्यामुळं ही जी अपेक्षा आहे ही कायम संततधार राहते, पण पैशावर माणसं हे टिकवले जात नाहीत.
सामाजिक कार्यामध्ये किती वेळ देता नेमका, कसं काम करता, काय नेमका स्वरूप असतं, दररोज किती वेळ असतो यासाठी, दररोज रुटीन काय असतं?
मला कुणाच्याही फोन आले तरी मी त्यांच्या कुठे बी हजर असतो. कुठं कुणाची माती असेल, कुणाचे लग्न असतील, कुणाचे वाढदिवस असतील, जिथं मला निमंत्रण असेल तिथं मी आवर्जून उपस्थित राहतो.
अनेक निवडणुका जवळून पाहिल्या, काही निवडणुका लढला सुद्धा, मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, तर येणाऱ्या काळामध्ये तर जी लोकसभा निवडणूक आहे त्या दृष्टीने काय अगदी काय तयारी सुरू आहे नेमकं?
आमची या ठिकाणी तयारी चालू आहे. आता या बीड जिल्ह्यामध्ये कोण उमेदवार ठरतो हे महत्त्वाचं आहे. मग तिथून पुढे याची भूमिका ठरणार आहे की नेमकं बुवा आम्ही तर काम महाविकास आघाडीचंच करणार आहेत. आम्ही प्रथम काय करणार आहेत, प्रथम आता ते जरांगे पाटील आहेत, तर जरांगे पाटील यांचं काम चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे आमच्या समाजामध्ये. त्यामुळे त्यांचं एक ते अगोदर समाज आणि नंतर इतर पक्ष, हा या पद्धतीने काम चालणार आहे.
असं
आणि मला तर वाटतं ह्या ठिकाणी 100% महाविकास आघाडीचाच या ठिकाणी उमेदवार विजय होईल अशी मला शाश्वती.
पाहिले आपण की दादा, मला असं वाटतं की दादा म्हणल्यानंतर अर्थ जरा वेगळा निघतो नाही का, परंतु हा दादा असा आहे की आपण मोठ्या भावाला दादा म्हणतो आणि मग मोठ्या भावाची भूमिका घेत सतत लोकांना मदत करणे, अगदी आपल्या खिशामध्ये काय आहे याहीपेक्षा आपल्या मनात काय आहे, तर मनात काय आहे तर लोकांना मदत करायची, अगदी कुणाचं सुख असेल दुःख असेल त्या ठिकाणी धावून जाणे हा दादांचा स्वभाव आहे. आणि म्हणून अशा या सच्च्या शिवसैनिकाला News 1 Maharashtra चॅनलचा या ठिकाणी जय महाराष्ट्र. सर, मुलाखत तुम्हाला आवडली असेल, परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.